अरे सोडून द्या आप्पा मला मारायचे बाप, तुमचा पण टॉपचा अण्णा मी तुमचा पण बाप.
नमस्कार, आपण पाहत आहे लोकदक्ष मराठी न्यूज. मागच्या काळात पाचोरा शहरातील गुन्हेगारीच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. तसेच सोशल मीडियाद्वारे रील्स बनवून दहशत माजवणे व रात्री व अपरात्री शहरात फिरून दहशत माजवणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर नुकतेच पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये रुजू झालेले PI Rahul Kumar Pawar साहेबांनी दिले कठोर कारवाईचा इशारा.
पाचोरा शहरातील विशेषतः तरुणांना पाचोरा पोलीस स्टेशनतर्फे तसेच जळगाव पोलीस दलातर्फे एक आवाहन करण्यात येत आहे की तरुणाईमध्ये मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाचा वापर करणं सुरू आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, असं व्हॉट्सॲप याद्वारे रील तयार करून ते फॉरवर्ड करून टॅग करायचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. तर बरेच असे असं घडत आहेत, गुन्हे घडत आहे की हे रील पुन्हा दुसऱ्याला टॅग करण्यात येत आहे, त्यामुळे समोरच्याला राग येतो, त्या रागातून गुन्हे घडण्याचे प्रमाण वाढलेले आहे. तसेच आपल्या रील्समुळे एखाद्या समाजाच्या, धर्माच्या भावनाही भडकतील अशा प्रकारचे कोणतेही रील तयार करणार नाही. अन्यथा असे तयार केलेले आम्हाला आढळले रील तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे.
सर, रात्रीचं किती वाजेपर्यंत चालू राहतं शहर?
तसेच पाचोरा शहरातील विनाकारण फिरणारे जे तरुण आहेत 11 वाजेनंतर, तर त्यासाठी मोठ्या प्रमाणात आम्ही मोहीम तर सुरू केलेली आहे. आता यापुढे 11 वाजेनंतर विनाकारण शहरामध्ये फिरणारे तरुण जर आढळले तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे.
ओके.